बेचाळिसाव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे 1 डिसेंबर रोजी घोटगे येथे मोठ्या दिमाखात उद्घाटन झाले. श्री धारेश्वर माध्यमिक विद्यालय घोटगे परमे विद्यालयात 3 दिवस प्रदर्शन असणार आहे.
जिल्हा परिषद उपाध्यक्ष एकनाथ नाडकर्णी, समाज कल्याण सभापती अंकुश जाधव, पंचायत समिती सभापती विशाखा देसाई, उपसभापती आनंद रेडकर, साटेली भेडशीचे सरपंच नामदेव धरणे यांच्या उपस्थितीत तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन घोटगे परमे येथील विद्यालयात झाले. यावेळी शिक्षक संघटना प्रतिनिधी, केंद्र प्रमुख, सर्व शिक्षा अभियानचे कर्मचारी उपस्थित होते. तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांनी विविध प्रतिकृती प्रदर्शनात मांडल्या आहेत. कमीत कमी खर्चातील व्हॅक्यूम क्लीनर, टाकाऊ वस्तूपासून शाळा डिजिटल बनवणारा मोबाईल प्रोजेक्टर, मानवी मूत्रापासून बॅटरीची निर्मिती, सौर ऊर्जेचा यथायोग्य वापर करून विज्ञान व तंत्रज्ञानाचा जीवनात होणारा वापर, गणिती खेळ, संख्याज्ञान अशा अनेक विषयांवरील प्रतिकृती, तक्ते प्रदर्शनात मांडण्यात आले आहेत. मुलांना मोबाईलवर शिकवण्यात येणाऱ्या मर्यादा लक्षात घेऊन साटेली केंद्र शाळेने निकामी बल्ब, खोका यांच्या सहाय्याने बनवलेला मोबाईल प्रोजेक्टर अनेकांना आवडला. मीना राजूची कार्टूनच्या माध्यमातील चित्रकला पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी साटेली केंद्र शाळेच्या मोबाईल प्रोजेक्टरला आवर्जून भेट दिली. दरम्यान जिल्हा उपाध्यक्ष नाडकर्णी यांनी विज्ञान प्रदर्शनासाठी शासनाकडून देण्यात येणारा खर्च फारच कमी असल्याने व तो लवकर मिळत नसल्याचे मान्य केले. तो कार्यक्रम झाल्या जरा मिळावा आणि ती रक्कम खर्चाचा विचार करून काही माध्यमिक शाळांनी आपल्या शाळेत प्रदर्शनी ठेवण्यास नकार दिला. त्याबाबत चौकशी करण्याची ग्वाही देताना त्यांनी शिक्षक संख्या कमी असूनही आणि आर्थिक सक्षम नसतानाही घोडगे परमे विद्यालयाने विज्ञान प्रदर्शनाची जबाबदारी स्वीकारली, याबद्दल शाळा आणि संस्थेचे कौतुक केले.
आणि अनुदान सुद्धा वाढवण्यासाठी आमचा नक्की प्रयत्न राहील, जेणेकरून अनुदान जास्तीत जास्त डबल करता येईल. त्यामुळे आज शिक्षक जे आज स्वीकारत नाही आहेत त्याचं एक कारण मी शोधून काढेन, परंतु यावर्षीचे जे काही पैसे असतील ते लवकरात लवकर गटशिक्षण पंचायत समितीला वर्ग करण्यासाठी मी प्रयत्न करेन. माझे सहकारी आहेत, दोघांनाही आम्ही एकत्र बसून त्या ठिकाणी जे आपले कॅपो साहेब आहेत त्यांना सांगू की लवकरात लवकर त्यांना पैसे पाठवा आणि आमच्याकडून जे काय सहकार्य असेल दळवी साहेब ते सुद्धा तुम्ही जर सांगितलं तर आम्ही ते द्यायला तयार आहोत. काही त्याची काळजी करू नका. शाळा कशी चालेल, विद्यार्थी तुमचं आणि अभिनंदन करतो एका गोष्टीचं की दरवर्षी तुम्ही 100% पास होता, परंतु बरोबर आहे पण आमचे मित्र यांनी सांगितलं की शिक्षणाबरोबर इतर गोष्टीतसुद्धा त्यांनी प्रावीण्य मिळवावं असं मला वाटतं.
नेमकी कारणं कळली पाहिजेत, शिक्षक वर्ग बोलला पाहिजे की सभापती महोदय, अध्यक्ष महोदय, ह्या ह्या गोष्टी झाल्या पाहिजे आमच्या तालुक्यामध्ये, विद्यार्थ्याचे ह्या ह्या पोषक गोष्टी दिल्या पाहिजे, तरच ग्रामीण भागातील विद्यार्थी हुशार असून सुद्धा जो कमी पडतोय तो भविष्यात राज्य आपल्या जिल्हा स्तरावर किंवा राज्य स्तरावर कमी पडणार नाही, याच्याबाबत विचार मंथन विद्यार्थी मित्र आणि शिक्षक मित्र हो झालं पाहिजे. तुमच्यासारखेच एक माणूस आहोत, तुमच्यासारखे तुम्ही शासकीय कर्मचारी आहात, आम्ही शासनामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून, शेवटी लोकप्रतिनिधी म्हणा किंवा शासन स्तरावर प्रशासकीय आणि लोकप्रतिनिधी या दोन जे चाकं असतात ती योग्य रीतीने समांतर दिशेने चाललं तर एखादी गाडी चालू शकते. त्याच प्रकारे तुमचा आमचा आहे. तुम्ही कमी अधिक जास्त पण आपण जर मागे पुढे होऊ लागलो, तुमच्यापेक्षा मी स्वतःला मोठा समजायला लागलो किंवा तुम्ही माझ्यापेक्षा स्वतःला मोठे समजायला लागलो तर कुठंतरी गती आपली कमी होईल आणि त्या गतीमध्ये स्पर्धेमध्ये आपल्या समाजाचं बरोबर विद्यार्थ्यांचं नुकसान नकळत आपल्या तुमच्या आमच्याकडच्या चुकामधून मित्रांनो घडत असतं.
विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षक व लोकप्रतिनिधी यांच्यातील संवाद वाढला पाहिजे असे सांगून जाधव म्हणाले, शासकीय कर्मचारी व लोकप्रतिनिधी प्रशासनाची दोन चाके आहेत. दोघांनी योग्य गती व ताळमेळ राखून समाज व विद्यार्थ्याच्या विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सभापती देसाई यांनी विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागण्यासाठी अशा प्रदर्शन उपक्रमांची गरज असल्याचे मत मांडले. प्रभारी गटशिक्षणाधिकारी किशोर गवस यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन मुख्याध्यापिका अस्मिता दळवी व सदाशिव पाडगावकर यांनी केले. यावेळी संस्थाध्यक्ष अनिल दळवी, संस्था सदस्य श्रीपद दळवी, कानू दळवी, केंद्र प्रमुख, शिक्षक संघटना प्रतिनिधी, मुख्याध्यापक प्रतिनिधी आदी उपस्थित होते. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.